आई बांधला का झोका? उद्या नागपंचमी आहे ना, तू झोका बांधणार होती ना? आणि माझे मेहंदीचे कोण? मला मेहंदी काढायची हातावर. मेहंदीचे कोण कुठे माझे? राणी नाही ना बाई, अजून झोका बांधणं तर झाला नाही काही, पण आता मी जाते आणि सगळ्यांचं स्वयंपाकाची तयारी वगैरे झाली असेल आता. आता आम्ही जाऊन बांधून येतो झोका सगळे, आमचं ठरलंच होतं तसं. आणि मग येताना मेहंदीचे कोण आणून घेते ना. मेहंदी रात्री काढशील ना राणी, जेवण वगैरे झाले की? मी पण रात्रीच काढून घेईल मग, आणते ना येताना. बरं आई, पण नक्की आण बरं येताना, मग विसरली विसरली म्हणून सांगू नको मला रात्री, नन मग कोण नाही भेटत रात्री. मग मागच्या वेळी तू असंच केलं होतं, कोणच विसरून गेली होती. नाही नाही आणते, पहिले झोका बांधते आणि नंतर घेऊन येते. हो चालेल. तोपर्यंत टीव्ही बघत बसू नको नुसती, अभ्यासाला बस. जेव्हा बघावं तेव्हा नुसती टीव्ही बघते, अभ्यास कर. आई मी आज टीव्हीच बघणार आहे, मला उद्या शाळेला सुट्टी आहे आणि मग मी उद्या अभ्यास करेल. राणी चुपचाप आज अभ्यास करून घे, उद्या झोका खेळण्यात दिवस जातो मग पूर्ण, इकडे तिकडे हुंदडत बसती मग दिवसभर. बिलकुल उद्यावर अभ्यास ढकलायचा नाही, अभ्यासाला बस. चल पटकन, मी येईपर्यंत अभ्यास करून घे सगळा. मी नाही करणार, मी आज अभ्यास करणारच नाही. कधी कधी लई छट्टलपणा करते राणी तू, सांगितलं नाही एकदा अभ्यासाला बस, बस चुपचाप अभ्यासाला, मार खाल्ल्याशिवाय ऐकत नाही. मी झोका बांधून येईपर्यंत अभ्यास करून घे चुपचाप. चांगल्या भाषेत सांगितलेलं कळतच नाही, मार खाल्ल्याशिवाय ऐकतच नाही पोट्टी पण कधी कधी. सणावाराचं मारू नाही म्हटलं, खाल्लाच मार.
लवकर या लवकर या म्हटली आणि शांताबाईच कुठे राहून गेली काय की बाई.
ते सगळं खरं आहे, पण तू अशी का आवाज काढती ग गीता, अशी का आवाज काढती तू?
मी काय मुद्दाम नाही करत तसं, ते मला पहिले खूप पान खायची सवय होती, मी खूप पान खायचे ना, त्यामुळे माझं असं आवाज येतो बाई, अशीच सवय माझी. मी तुला विचारलं का तू एवढी नाकात काऊन बोलती?
नाही नाही, मी तर सहजच विचारलं, तुला राग आला का लगे? माझा तर आवाज असाच आहे बाई, जन्मतः असाच आवाज आहे माझा.
हो का? मग माझा पण तसाच आवाज आहे, माझा पण जन्मतः तसाच आवाज आहे.
ते बघ आली शांताबाई. बाई ही तर कोण चेहरा असा दिसायलाय, काय झालं आता हिला?
काय झालं ग शांताबाई? ए शांताबाई काय झालं? काही नाही ग, झालं काही नाही, पण राणी मार खाल्ल्याशिवाय ऐकतच नाही कधी कधी. सणवाराचं मारू नाही म्हटलं तर मार खाल्ल्याशिवाय ऐकतच नाही, अभ्यासाला बस म्हटलं तर बसलीच नाही.
जाऊ दे ना शांताबाई, लेकरू येते, करतं त्यांच्या त्यांच्या हिशोबाने अभ्यास, सोडून द्यायचं तू.
जा दे लेकरू येते, तू तुझा मूड चांगला करून घे. लय टांगू लागला आपल्याला झोका बांधायला. चला कुणी दोरी आणली आहे, काढा दोरी. हो मूडचं काही नाही, मूडचं काय माझ्या माझं काही मूड बीड खराब नाही आहे. चला बांधू पटकन, मग घरी पण जाऊन जेवण वगैरे करून सकाळी लवकर उठायचंय सणावाराचं.
झाडावर कोण चढतं? कोण चढतं झाडावर?
मी चढते ना, मी चढते.
शांताबाई शांताबाई झोका बांधायला चढायचं ग आपल्याला, झाड खाली आणायला नाही चढायचं. शांताबाई तू चढू लागली.
बापरे, शांताबाईला रागाला वाटतं, रागाला वाटतं शांताबाईला. नाही ग, त्यात मला कशाचं राग यायचं आहे, मी जाडी, माझ्या माझ्या घरचं खाऊन पिऊन झाली, तुमच्या घरचं थोडी खाऊन पिऊन झाली, आहे तर आहे जाडी.
ते पण खरंच आहे म्हणा, तू तुझ्याच घरचं खाऊन जाडी झाली, आमच्या घरचं खाऊन थोडी झाली.
गप्पा कमी मारा आणि पटपट आवरा बरं.
हळू रेणुका हळू, येशील खाली बिली नाही तर होऊन जाईन डोक्याला ताण आमच्या. हो हो मी आरामातच आहे, आरामातच आहे, तुम्हीच नीट पकडा दोरीला, बांधते मी व्यवस्थित. हो बाई बघून बाई, नाहीतर आफत होऊन जाईल, करायला जाऊ एक आणि होऊन जाईल एक.
मजबूत बांध बस रेणू झोका, गाठ जोरात बांध, नाही तर मग कुणाला तरी पाठवते अजून बांधता येत नसेल तर. घेतली ना शांताबाई, जोरात बांधून घेतली. बघून बस बसून बघ एकदा, पडली तर मग नंतर मी नावच बदलून टाकन. मी पडल्यावर कशाला नाव बदलती? हातपाय तुटले म्हणजे तुझे नाव बदलण्याने माझं काय होणार आहे?
<laughs> तुमचं पण काही पण चालतं बाई.
बस व शांताबाई, बसून बघ बरं, खरं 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 बसून बघ बरं बाई, तुटला बिटला नाही पाहिजे बाई उद्या ऐन, नाही तर खेळतानाच तुटून जाईन झोका. बसून बघ एकदा. हट्ट बाई शांताबाई, अशी कशी आहे शांताबाई तू? तुला झोका घेऊन बघ म्हटलं तर तुला घेऊ उभंच राहून झोका घेऊ लागली. तसं नाही, मला तसं नाही, उभं राहिल्याने त्याचं मजबूतीकरण मजबूतीकरण म्हणून उभं राहून घेते. कशी पण झोका घे शांताबाई, कशी पण झोका घे, पण मी बांधलाच इतका मजबूत आहे ना तो पडतच नाही आता. बघ तू कशी पण झोका घेऊन बघ, मी बांधलाय तो. माझ्यासारखे शंभर किलोच्या बाईनी झोके घेतले म्हणजे झोका तर खरंच मजबूत आहे का बाई मला? हो ना, तेच म्हणते मी, लई मस्त बांधला झोका, एकदम मजबूत, एकदम छान बांधला.
चला मग आता घरी. आज काय झोके खेळायची मज्जा नाही, खरी झोके खेळायची मज्जा तर उद्या आहे. त्याच्यासाठी आता जाऊ आणि लवकर झोपू, म्हणजे मग सकाळी लवकर उठून लवकर पूजा बिजा करणं होती. बरं सगळं झालं खरं, पण आता उद्या तुम्ही काय काय बनवणार आहे? काय काय बनवणार आहे तुम्ही उद्या? हं, तवा ठेवायला चालत नाही ना गॅसवर.
दाल चिकुलिया, दाल चिकुलिया बनवणार आहे मी, दाल चिकुलिया.
म्हणजे दाल चिकुले म्हणजे?
अव दाल चिकुलिया नाही माहिती का तुला? वरण करतात आणि मग कणिक तिंबतात आणि मग कणकीची पोळी लाटून त्याचे असे शंकरपाळ्यासारखे कापं करून ते त्या वरणात सोडायचे, शिजू द्यायचे.
अच्छा, वरणफळ का? आम्ही वरणफळ म्हणतो त्याला, आम्ही वरणफळ म्हणतो.
काय का म्हणा ना, खायचं ते एकच आहे. मी दिंडे करणार आहे पुरणाचे दिंडे. हो का व शांताबाई, लगे दिंडे करणार आहे का तू पुरणाचे ते पण? हो बाई, आम्ही दरवर्षी तेच करतो, यावर्षी पण तेच करून घेईल, खातात आवडीने. मी बघते बाई, अजून काही ठरलं नाही तर विचार करेल मी अजून काय करायचं काय नाही ते.
तू ग गीता, काय करायचं ठरवती?
काय करू तसं मला पण कळतच नव्हतं काय करू, पण आता मी पण वरण फळ दाल चिकुल्या करून घेते बाई. मी पण करून घेते दाल चिकुल्या सोपा सरळ. नाही तर मग बघ वरण भात लावून घेत, दाल खिचडी वगैरे लावून घेत, वरण भात नाही तर खिचडी.
हो बाई, ते पण जमतं, ते पण जमतं. चला चला पटपट जाऊ घरी आणि झोपू, मग सकाळी पूजेची तयारी त्याची तयारी, मला तर पूर्णावरणाचं करायचं आहे बाई. चला. जय नागदेवता. तुम्हाला सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता जाऊयात झोका खेळायला.